तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. आणि काल दहिसर येथे जी अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झाला त्याच्यानंतर आता त्यांचं पार्थिव त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आलंय. आपण तिथले दृश्य बघतोय. अभिषेक घोसाळकर यांच्या निवासस्थानाजवळची ही दृश्य आहेत आणि त्यांचं पार्थिव काल खरं तर गोळीबार झाल्यानंतर सर्वप्रथम त्यांना करुणा रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं, मात्र तेथे त्यांचा मृत्यू झाला होता. आणि आता त्यानंतर करुणानंतर त्यांचं पार्थिव जे जे रुग्णालयात हलवण्यात आलं. तिथे शवविच्छेदन झाल्यानंतर रात्रीच त्यांचं 1:30 वाजता जे जेतून त्यांचं पार्थिव निघालं आणि ते शताब्दी रुग्णालयात कांदिवलीच्या त्यांना ठेवण्यात आलं होतं. आता कांदिवलीच्या शताब्दी रुग्णालयातून बोरिवली पूर्व इथे असलेल्या त्यांच्या निवासस्थानी औदुंबर या इमारतीच्या त्या निवासस्थानी त्यांचं पार्थिव आणण्यात आलेलं आहे. ही आपण रुग्णवाहिका समोर बघू शकतो. साधारण 10 वाजण्याच्या सुमारास ही रुग्णवाहिका इथे आली आणि आता त्यांचं पार्थिव रुग्णवाहिकेतून बाहेर काढलं जात आहे. अभिषेक घोसाळकर यांच्या निवासस्थानाजवळची ही दृश्य आहेत. अभिषेक घोसाळकर यांच्यावर मॉरिस भाई नावाच्या एका इसमाने काल त्या गोळीबारात अभिषेक घोसाळकर यांचा मृत्यू झाला. त्यांचे प्राण वाचू न शकल्यामुळे नंतर पुन्हा त्यानंतर अभिषेक घोसाळकर यांचं पार्थिव जे जे रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. तिथे शवविच्छेदन झाल्यानंतर रात्री 1:30 वाजताच रुग्णवाहिकेने त्यांचं पार्थिव कांदिवलीच्या शताब्दी रुग्णालयात नेण्यात आलं. आणि आता सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास शताब्दी रुग्णालयातून अभिषेक घोसाळकर यांचं पार्थिव बोरिवली पूर्व येथील औदुंबर या निवासस्थानी आणण्यात आले. शिवसेनेचे अनेक नामवंत नेते इथे शक्यता आहे.
शिवसेना मॉरिसभाईच्या विरोधात अभिषेक
एक मिनिट जरा प्लीज जरा.
घोसाळकर यांनी तक्रार दाखल केली होती आणि हाच वाद बरीच दिवस त्यांच्यात सुरू होता, मॉरिसभाई आणि अभिषेक घोसाळकर यांच्यात. त्यानंतर काही काळाने त्यांनी आपापसातला वाद मिटवला होता. मात्र तरीही वाद मिटवल्यानंतर काल साडी वाटपाचा, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे असं सांगून मॉरिसभाई यांनी अभिषेक घोसाळकर यांना आपल्या कार्यालयात बोलवलं. कार्यक्रम पार पडल्यानंतर अभिषेक घोसाळकर आणि मॉरिसभाई या दोघांनी मिळून त्यांच्या मॉरिसभाई यांच्या कार्यालयात फेसबुक लाईव्ह केलं. लाईव्ह संपत असतानाच अभिषेक घोसाळकर यांच्यावर मॉरिसभाई याने 4-5 गोळ्या झाडल्या. त्या अभिषेक घोसाळकर यांना लागल्या, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. फेसबुक लाईव्ह संपत असतानाचा अभिषेक घोसाळकर यांना आलेला आहे. आपण ते दृश्य मुंबईच्या माध्यमातूनही पाहिलेली आहे आणि ही महत्वाचे शिवसेनेचे नेते इथे येण्याची शक्यता आहे घोसाळकर कुटुंबाच्या भेटीसाठी. बोरिवली पूर्व येथे दौलतनगर येथे अभिषेक घोसाळकर यांचं निवासस्थान आहे. शिवसेनेचे नेते घोसाळकर यांचे सुपुत्र आहेत अभिषेक घोसाळकर आणि हे औदुंबर निवासस्थान आहे. औदुंबर नावाच्या इमारतीमध्ये घोसाळकर कुटुंबीय राहतं. काल रात्री 8:30च्या सुमारास अभिषेक घोसाळकर यांच्यावर मॉरिसभाई नावाच्या एका व्यक्तीने हल्ला केला, गोळ्या झाडल्या त्यांच्यावर आणि या गोळीबारात अभिषेक घोसाळकर यांचा मृत्यू झाला. त्यानंतर मॉरिसभाईनेही स्वतःवर गोळ्या झाडून आत्महत्या केली. आपण बघू शकतो हे दृश्य आहेत बोरिवली पूर्व येथील. अभिषेक घोसाळकर आणि मॉरिसभाई यांच्यात गेल्या वर्षभरापासून काही वाद सुरू होता. मॉरिसभाई हा लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यातला आरोपी आहे. त्याच्या विरोधात अभिषेक घोसाळकर यांनी वर्षभरापूर्वी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. तेव्हापासून अभिषेक घोसाळकर आणि मॉरिसभाई यांच्यात बराच मोठा वाद सुरू होता. तो वाद त्यांनी काही काळाने मिटवला. काल मॉरिसभाई याने साडी वाटपाचा, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता बोरिवली येथे. तो कार्यक्रम संपल्यानंतर अभिषेक घोसाळकर आणि मॉरिसभाई यांनी मॉरिसभाईच्या कार्यालयात बसून फेसबुक लाईव्ह केलं. फेसबुक लाईव्ह संपत असतानाच मॉरिसभाई याने अभिषेक घोसाळकर यांच्यावर 4-5 गोळ्या झाडल्या. या गोळीबारात अभिषेक घोसाळकर यांचा मृत्यू झाला. तसंच मॉरिसभाईनेही स्वतःवर गोळ्या झाडून आत्महत्या केली.
आपण बघू शकतो ही दृश्य आहेत. नीलम गोऱ्हे इथे आलेल्या दिसत आहेत. शिवसेनेचे अनेक महत्त्वाचे नेते घोसाळकर कुटुंबियांच्या भेटीसाठी येत आहेत. घोसाळकर यांच्या निवासस्थानाबाहेर शिवसेनेचे नेते, कार्यकर्ते, पत्रकार आणि पोलीस यांची गर्दी जमली आहे. शिवसेनेचे काही महत्त्वाचे नेते घोसाळकर यांच्या निवासस्थानी त्यांच्या कुटुंबांच्या सांत्वनासाठी येताना दिसत आहेत. अभिषेक घोसाळकर हे शिवसेनेचे नेते घोसाळकर यांचे सुपुत्र आहेत. ते माजी नगर अभिषेक घोसाळकर शिवसेनेचे अभिषेक घोसाळकर यांचा गोळीबार मॉरिस नावाच्या स्वतःला यांच्यावर गोळीबार केला. या गोळीबारात अभिषेक घोसाळकर यांचा तर मृत्यू झाला, शिवाय मॉरिस भाईनेही स्वतःवर गोळ्या चढून आत्महत्या केली. गोळीबारानंतर त्वरित अभिषेक घोसाळकर यांना करुणा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, मात्र तिथेच त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर जे जे रुग्णालयात त्यांचं पार्थिव हलवण्यात आलं. तिथे शवविच्छेदन झाल्यानंतर रात्री दाखल करण्यात आलं. शताब्दी रुग्णालयातून आता सकाळी 10 नंतर अभिषेक घोसाळकर यांचं पार्थिव त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आलं. अभिषेक घोसाळकर हे शिवसेनेचे माजी नगरसेवक आहेत आणि त्यांच्यात आणि मॉरिसभाईमध्ये मोठा वाद सुरू होता गेल्या वर्षभरापासून. अभिषेक यांनी मॉरिसभाईच्या विरोधात पोलीस तक्रार दाखल केल्यामुळे त्यांच्यात हा वाद सुरू होता. तो वाद त्यांनी काही काळाने मिटवलाही होता. मात्र काल मॉरिसभाईने आयोजित केलेल्या साडी वाटपाच्या कार्यक्रमात अभिषेक घोसाळकर सहभागी झाले. कार्यक्रम संपल्यानंतर दोघांनी मॉरिसभाईच्या कार्यालयात बसून फेसबुक लाईव्ह केलं. फेसबुक लाईव्ह संपता संपताच मॉरिसभाईने त्यांच्यावर 4-5 गोळ्या झाडल्या. अभिषेक यांना गोळ्या लागतानाचा व्हिडिओ काल रात्रीपासून व्हायरल होतो आहे. तो आपण लोकमत मुंबईच्या माध्यमातूनही बघितलेला आहे. आणि आता सकाळी 10 नंतर बोरिवली पूर्व येथील औदुंबर निवासस्थानी अभिषेक घोसाळकर यांचं पार्थिव आणण्यात आलं. इथे पोलिसांचा बराच मोठा फौजफाटा सुरू आहे. फौजफाटा आहे, पत्रकारांची गर्दी आणि इथे राहणाऱ्या लोकांची गर्दी बरीच जमली आहे. हा औदुंबर निवासस्थानाचा परिसर.
प्रवेश मिळतो आहे. आता नुकतंच काही वेळापूर्वी अभिषेक घोसाळकर यांचं पार्थिव इथे आणण्यात आलं. ही गर्दी आपण बघू शकतो. अभिषेक यांच्या अंत्यसंस्काराची तयारी सध्या सुरू आहे. फुलं, हार शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आणलेले आहेत. शिवसेनेचे काही महत्वाचे नेते घोसाळकर कुटुंबियांच्या सांत्वनासाठी औदुंबर निवासस्थानी येऊ शकतात. गेल्या काही दिवसात महाराष्ट्रात राजकीय वर्तुळात गोळीबाराच्या अनेक घटना घडत आहेत, त्यापैकीच ही एक घटना आहे. ही आपण दृश्य बघतो आहोत अभिषेक घोसाळकर यांच्या निवासस्थानाबाहेरची. घोसाळकर यांचं पार्थिव शताब्दी रुग्णालयातून त्यांच्या बोरिवली पूर्व येथील निवासस्थानी आणण्यात आलेलं आहे आणि काहीच वेळापूर्वी अभिषेक घोसाळकर यांचं पार्थिव बोरिवली पूर्व येथील निवासस्थानी आणण्यात आलं. अभिषेक घोसाळकर हे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगरसेवक आहेत. बोरिवली पूर्व येथे ते राहतात आणि मॉरिसबाई नावाच्या एका तथाकथित समाजसेवकाशी त्यांचा बराच वाद सुरू होता गेल्या वर्षभरापासून. वर्षभरापूर्वी अभिषेक घोसाळकर यांनी मॉरिसबाईच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. मॉरिसबाई हा लैंगिक अत्याचाराच्या आरोपी होता. या मॉरिसबाईशी वाद अभिषेक घोसाळकर ही वाद मिटवून या कार्यक्रमात सहभागी झाले होते. कार्यक्रम संपल्यानंतर रात्री 8 नंतर त्यांनी मॉरिसबाईच्या कार्यालयात बसून 40 मिनिटं फेसबुक लाईव्ह केलं. फेसबुक लाईव्ह संपता संपताच मॉरिसबाई याने 4-5 गोळ्या अभिषेक घोसाळकर यांच्यावर झाडल्या. त्यात घोसाळकर यांचा मृत्यू झाला. घोसाळकर यांना गोळ्या लागतानाचा व्हिडिओ काल रात्रीपासून व्हायरल होतो आहे, तो आपण लोकमत मुंबईच्या माध्यमातून बघितलाय. घोसाळकर यांच्या मृत्यूनंतर बऱ्याच महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात बऱ्याच घडामोडी घडत आहेत. अभिषेक घोसाळकर यांना गोळीबारानं करण्यात आलं, मात्र तरी त्यांचा मृत्यू झाला होता. शिवाय मॉरिसबाईने घोसाळकरांवर गेली गोळीबारात मृत्यू झाला होता. त्यानंतर रात्री उशिरा त्यांचं पार्थिव जे जे रुग्णालयात हलवण्यात आलं. तिथे शवविच्छेदन झाल्यानंतर इथे थोड्याच वेळात त्यांचं पार्थिव ठेवलं जाणार आहे. अभिषेक घोसाळकर यांचा काल मॉरिसबाईंनी केलेल्या गोळीबारात मृत्यू झाला. त्यानंतर त्यांना करुणा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तरीही त्यांचा जीव वाचू शकला नाही. त्यानंतर मॉरिसबाईंनी स्वतःवर गोळ्या सोडून आत्महत्या केली. अभिषेक घोसाळकर यांचं पार्थिव करुणा रुग्णालयातून काल रात्रीच जे जे रुग्णालयात नेण्यात आलं. जे जे मध्ये शवविच्छेदन आणलं आहे. सकाळी 10 नंतर हे पार्थिव रुग्णवाहिकेतून आणण्यात आलं आणि आता त्यांच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू आहे. या इथे घोसाळकर यांचं पार्थिव ठेवलं जाणार आहे. अंत्यदर्शनासाठी त्यांना इथे ठेवलं जाईल. त्यानंतर दौलतनगर स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जातील. गेल्या काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात अशा गोळीबाराच्या घटना घडत आहेत, त्यामुळे सध्या सगळीकडे चिंतेचं वातावरण आहे आणि त्याच काही घटनांपैकी.